संत ज्ञानेश्वर महाराज वारकरी आश्रम अंबड चुंचाळे दातीरनगर येथील संस्थापक अध्यक्ष हरिभक्त पारायण जनार्दन महाराज काकडे यांचे वडील हरिभक्त पारायण कैलासवासी बळीराम दादा काकडे परभणीकर यांच्या दशक्रियानिमित्त अंबड चुंचाळे दातीरनगर काकडे महाराज आश्रम या ठिकाणी हरिभक्त पारायण अनिल महाराज वाळके, अखिल भारतीय वारकरी मंडळ प्रदेशाध्यक्ष हरिभक्त पारायण नामदेव महाराज ढवळे, वारकरी शिक्षण संस्थेचे हरिकीर्तन ठेवण्यात आले होते. यावेळी हरिभक्त पारायण जनार्दन महाराज काकडे यांनी महाराजांच्या कार्याबद्दल माहिती.
तुकोबाराय कौतुकाने सांगतात, कौतुक वाटे झाली या वेचाचे, नाम मंगळाचे ते निगुणे. म्हणजे हे नामचिंतन आयुष्यभर जर केलं, मला वाटतं माऊली सुद्धा ओवीमधून सांगतात, एरवी तरी पार्था जन्म मरणाची निमे कथा, ऐशिया प्रयत्नाते असता वेद यांचे. त्या प्रयत्नाला यश काय मिळेल? माऊली सांगतात, तया तो प्रयत्नची एक वेळे, मग समग्र परब्रह्म फळे, जया पिकलिया रसुगळे पूर्णतेचा. अशा प्रकारचं परब्रह्म स्वरूप त्यांना प्राप्त झालंय. श्रद्धांजली देण्याचीही गरज नाही किंवा आदरांजली देण्याची सुद्धा गरज नाही. त्यांनी आपला पिंड पिंड पदावरी दिला आपुले करी, आपला पिंड त्यांनी ब्रह्मांडाला अर्पण स्वतःच केलेला आहे.
वेगळ्या गतीनं मरतात. रविवारी रात्री मला त्यांनी सांगितलं, उद्या सकाळी काकडा भजन घ्यायचंय आणि मला आवडतील अशाच चाली म्हणायच्या. आणि मी जी गवळण म्हणतो, गुण वाजे गुण गुणा, ती गवळण म्हण. आणि खऱ्या अर्थानं भजन झालं, गवळण पण झाली आणि त्यांचे प्राण निघून गेले. जरी प्राण निघून गेले असतील शरीरानं, तरी त्यांचे संस्कार सदैव माझ्यावरती आहेत.
हरिभक्त पारायण कैलासवासी बळीराम दादा काकडे यांनी वयाच्या ऐंशीव्या वर्षापर्यंत समाज प्रबोधनपर कीर्तन प्रवचने केली. तसेच पंढरपूर वारी ते नित्यनियमाने करीत होते. अनेक विद्यार्थ्यांना त्यांनी आश्रमात घडवले. यावेळी कार्यक्रमास दिनकरांना पाटील, साहेबराव अप्पा दातीर, गोकुळ दातीर, विकास बेलकर, ज्ञानेश्वर गायधनी, भास्कर महाराज रसाळ, समाधान बोंबले, ज्ञानेश्वर तुपे, गजानन सोनवणे, परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.